आज आपण उरलेल्या भातापासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत, जी चवीला खूप छान लागते. कधी कधी काय होतं, भात उरतो, मग त्याचं काय करायचं त्याचं टेन्शन येतं. तर मग असं हा snacks तुम्ही बनवू शकता, मुलंही आवडीने खातील. तर इथे मी मोठ्या भांड्यामध्ये हा राईस काढून घेतल्यानंतर आपण घालणार आहोत एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. किसून घातल्यामुळे कसं मस्त एकजीव होतो, त्यामुळे किसून घालायचं आहे. तर पूर्ण बटाटा मी किसून घेते. किसून घेऊन आपण किंवा तुम्ही बटाटा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण बटाट्यामुळे ना चव खूप छान लागते आपल्या snacks ला. त्यामुळे मी इथे एक बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा आपला किसून झालेला आहे. तर बटाटा किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही हलक्या फुलके साहित्य ॲड करायचं आहे. तर त्यामध्ये बघा, मी एक ना छोटी हिरवी मिरची घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घालायची आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाव चमचा एवढं हळद घालते, कलर छान येतो. आणि आपण हिरवी मिरची घातलेली आहे तरी मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते, किंवा तुम्ही लाल मिरची पावडरच वापरू शकता, हिरवी मिरची नाही वापरला तरी चालेल. एक अर्धा चमचा जिरं घालते. आता इथे दोन मध्यम आकाराचे कांदे मी असे लांबट कापून घेतलेले आहेत स्लाईसमध्ये आणि असं मोकळं मोकळं स्लाईस करून घ्यायच्या. तर हा पूर्ण कांदा घालून घेतलेला आहे. आता चवीनुसार घालूया यामध्ये मीठ. हे snacks तुम्ही एकदा बनवून तर बघा, मुलंही खूप आवडीने खातील, खूपच छान लागतो. आता बाइंडिंगसाठी ना इथे मी 2 चमचे बेसन घालते. याने एक तर snacks आपलं चवीला छान होतं आणि बाइंडिंगही चांगलं होतं. आता हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, त्यामुळेच मी बटाटा जो आहे किसून घातला आहे. जर मोठी फोडे असतील ना राहिल्या कुस्करून हाताने घातला तर मग व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे आपण बटाटा जो आहे किसूनच घालायचा आणि हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जास्त प्रेशर वगैरे द्यायचं नाही, पाणी घालायचीही गरज नाही आहे, कारण बटाट्याचं ओलसरपणा आहे, कांद्याचंही ओलसरपणा, कांदाही स्वतःचं पाणी सोडतं, त्यामुळे एकदम व्यवस्थित हे मिक्स होतं. फक्त हलक्या हलक्या हाताने थोडा वेळ मिक्स करावं लागतं. होऊ शकतं हलक्या हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. आता इथे तुम्हाला हे snacks ला कसा शेप द्यायचा आहे त्या तुमच्यावरती डिपेंड आहे. इथे गोल तुम्ही असं गोल बॉलसारखे बनवू शकता किंवा चपटे बनवू शकता किंवा जसं भजी वगैरे आपण पटकन घेतो आणि फ्राय करतो तसंही करू शकता. तर इथे मी याला ना पॅटीससारखा शेप देते.
हे बाजूने जे कांदे वगैरे दिसत ना, ते snacks तयार झाल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसतात. तर या पद्धतीने मी हे snacks बनवून घेते किंवा तुम्ही सिलेंडर शेप देऊ शकता, जसं तुम्हाला आवडतो तसा तुम्ही शेप देऊ शकता, हे तुमची चॉईस आहे. आणि ह्या स्नॅक्सला तुम्ही एक दिवस बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला फ्राय करायचं असेल तर पटकन फ्राय करून तुम्ही सर्व करू शकता. तर बघा, हे snacks मी या पद्धतीने बनवून घेते. आपलं snacks बनवून झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला फ्राय करायचं आहे किंवा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. तर इथे मी डीप फ्राय करते. तेल चांगलं गरम पाहिजे, लक्षात ठेवा. गरम तेलामध्ये हे मस्त असे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचे आहे, कारण कांदा थोडा फ्राय झाला तरच टेस्ट छान येईल. त्यामुळे मध्यम गॅसवरती आम्ही याला कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेते. आणि यासाठी आपण घरातलं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ही झटपट बनवू शकता. राईस उरला तर तो आपण कधीतरी फोडणीचा भात किंवा मग तो गरम करून खातो, त्यापेक्षा हे snacks बनवून खाल्लात ना तर चवीला खूपच छान लागतं. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. होऊ शकतं एका साईडने हलकेसे फ्राय झालेत, आपण पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. हे एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्याशिवाय याला अलटू पलटू नका. एका साईडने व्यवस्थित फ्राय होऊ द्या आणि मग दुसऱ्या साईडने फ्राय करा. तर मस्त असे गरमागरम कुरकुरीत हे snacks तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर सर्व करू शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतं. तर बघू शकता मस्त कलरही छान आलेला आहे. थोडासा असा रेडिश कलर असा आलेला आहे, जसं भजीला वगैरे आपण कलर येतो तोपर्यंत तळतो तसं हे तळून घ्यायचे आहे. बघू शकता गरमागरम हे आपलं snacks तयार झालेलं आहे. तर आता मी हे काढून घेते. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. असंच हे snacks बाकीचंही मी फ्राय करून घेते. तर हे बघू शकता आपलं मस्त असं गरमागरम कुरकुरीत snacks तयार झालेला आहे. सॉस चटणीबरोबर तुम्ही सर्व केला तर मुलंही आवडीने खातील. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.